नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे. आज आपण या कापसाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर या कापसाला किती फांद्या आहेत पहा, भरपूर फांद्या अशा फुटलेल्या आहेत. आणि प्रत्येक फांदीतलं अंतर पहा, हे अंतर 3 बोट आहे तिथं. हे पहा इथं 3, काही ठिकाणी 3 बोटापेक्षा पण कमी अंतर. हे पहा इथं 3 बोटं, इथं तर 2च बोटं बसतात आणि इथं 3 बोटं, इथं 3 बोटं बसतात. आणि याला माल पहा, 1 2 3 4 5 6, प्रत्येक फांदीला पहा 1 2 3 4 5 6 6 6 असे पाते आणि बोंडे दोन्ही मिळून लागलेले त्याला.
7
आणि हे खालपासून याला माल आहे. हे पहा इथं खालच्या फांदीपासून, हे पहा इथं या फांदीला माल पहा. आणि हे जे एक सिंगल